चांदा ते बांदा योजना मधील शेतकऱ्यांसाठी अतिशय मारक ठरली आहे सासोली येथील अरुण ठाकूर व गणपत धावसकर यांचे शेकडो शेळ्यांनी भरलेले शेळ्यांचे गोटे रिकामी होण्याची अत्यंत दुर्दैवी वेळ शेळी पालकांवरती येऊन ठेपली आहे शासनाने योजना देऊन आमच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आणली अशी वेदनादायी प्रतिक्रिया या आपदग्रस्त शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे पाहूयात सासोली येथील या दोन्ही शेतकऱ्यांच्या शेळ्या दगावत असून कित्येक शेळ्या रोगाने ग्रासल्या आहेत सांदा ते बांदा योजनेअंतर्गत या शेळी पालकांना शासनाने पुरवलेल्या शेळ्यांच्या गटात काही शेळ्या या रोगग्रस्त असल्यानं त्यांची बाधा स्थानिक शेतकऱ्यांच्या गोट्यातील शेळ्यांना झाली किती तुमका शेळी दिलेले आहे शेळी अकरा आणि तुमची किती होती माझी खूप असो त्यातली आता ते दगावली किती तुमचे माझी दादा गावली तुम्हाला आमची सगळी मरते ही बघा मी इतकी पिल्ला आहेत बघा ही तुलनी सब पिल्ला मेली आणि ही तुलनी ना ह्या ह्या ह्यांच्या आंघडची सात आठ आणि सगळ्यांना बिमारी झाली आहे नाका होत त्यांची खोकली येत राहते ही बघा होई सुन किती पिल्ला आहोत ती Oh हे बघा हडे परत आहोत ती बघ त्यांच्या निधीन जास्त बेमारी झाली ती मी बाहेर बांधलो हे बघ फक्त बघा एक दोन दिवस अशी झमत आणि त्यांचे रक्ताचे पिशो सफेद जातात आणि मरतात ती सगळ्यांची नाका होत तशी त्यांच्याच सारखी हे बघा कशी फोक्त ही कशी वाचते पिल्ला ती बघा परिणामी योजनेअंतर्गत पुरवलेल्या शेळ्या तर मरण पावल्या मात्र त्यांचा रोग शेतकऱ्यांच्या गोट्यातील हेल्दी शेळ्यांना बसल्यानं शासनाने शेतकऱ्यांना पुरवलेल्या शेळ्या माघारी नेल्यानंतरही लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांच्या गोट्यातील शेळ्या मरत आहेत त्यामुळे शेतकरी हतपल झाल्या वाड्या गेल्या महिनाभरापासून मृत्यूचा तांडव शेळी पालक शेतकरी अनुभवत आहेत रोगग्रस्त शेळ्यांवरती औषधोपचार नये आणि त्यासाठी हजारो रुपये खर्च करूनही शेतकऱ्यांच्या शेळ्या दगावताच आहेत आणि दीड हजाराचे डॉक्टर सांगतात गुन्हा न त्यामुळे चांदा ते बांदा ही योजना आणि या योजनेचा लाभ शेतकऱ्यांसाठी प्रचंड प्रमाणात मारक ठरल्याची भावना शेतकऱ्यांतून व्यक्त होत आहे काय करत धंदो मरायची कामं हे येईल घाटार भरतात लोक कशी दोन पैसे कोणीतरी गावतेले होते गरीबांना ते नाही केले नाही आता नाही म्हटल्या सत्तर खेळ्या आहेत मला सहा वर्ष झाली असं हे झालं नव्हतं हे दिलेल्या गेल्या शाळांचं हे लक्षण आहे आता शासनाने काय मदत केलीच पाहिजे आम्हाला सासूलीतील शेतकरी अरुण ठाकूर यांच्या गोट्यातील वीसहून अधिक स्थानिक शाळा मरण पावल्या त्या शनिवारी अजून शाळा दगावल्या आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आणि प्रत्येक जिल्ह्यातील जे नागरिक आहेत त्यांना समृद्ध करण्यासाठी चांदा ते बांदा आणि आत्ताची सिंधुरत्न समृद्ध योजना ही अंमलात आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांना शेळीपालन योजनेचा ह्या ठिकाणी लाभ देण्यात आला मात्र ही योजना दोडामार तालुक्यातील जे शेतकरी आहेत जे शेळी व्यावसायिक आहेत धनगर समाजातील जास्तीत जास्त हे शेतकरी आहेत पिढी पिढीजात प्रकारचा त्यांचा हा शेळीपालन व्यवसाय आहे आणि या शेतकऱ्यांना ज्या शेळ्या पुरवण्यात आलेल्या होत्या त्या शेळ्या तर दगावल्यास पण त्यांच्या गोट्यातील अनेक वर्षांच्या पिढीजात आणि पारंपरिक शेळ्यांचं जे पालन होतं आणि ज्याच्यातून उदरनिर्वाह होतात त्यासुद्धा शेळ्या दिवसागणित दगावत चालल्या होत्या आत्ता आपण सासोरीमध्ये आहोत तोडामार तालुक्यातील आणि आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हा समृद्ध अशा प्रकारचा शेळ्यांचा गोटा आहे मात्र आज या गोट्याला एखाद्याची नजर लागते अशा प्रकारची नजर खऱ्या अर्थ जर म्हणजे ही वित्त जे एखादं आपण गणित इथे या ठिकाणी घेऊन येतो अशा प्रकारचे वित्त अवसान शासनाने या शेतकऱ्यांच्या गळ्यात मारले आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो बऱ्याच शेळ्या आत्तापर्यंत ह्या शंभरच्या शंभरच्या आसपास असलेल्या गोट्यांमध्ये वीस प वीसहून अधिक शेळ्या दागवलेल्या आहेत आणि आतापर्यंत आज आज या ठिकाणी दोन शेळ्या दागवल्या आहेत आपण पाहू शकतो आत्तासुद्धा ज्या शेळ्या आहेत दागवण्याच्या प्रस्थिती आहेत ही एक छोटी शेळी आहे ती अतिशय ग्लानीत अवस्था होऊन या ठिकाणी पडलेली आहे ती कधीही दगावू शकते कारण हे जे प्रमाण आहे ते दिवसाकडून वाढत चालले आणि या शेतकऱ्यांनी आपण पाहू शकतो हेच शेतकरी आहेत या ठिकाणी जे आपदग्रस्त आहेत आणि हा जो त्यांनी वेगळा एक छोटा गोटा गोटा स्वरूपातला एक हे तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या रोगग्रस्त शेळ्या आहेत ज्यांना लागण झालेली आहेत त्यांना वेगळं केलेलं आहे आणि त्यांची परिस्थिती जर बघितली तर अति अतिशय भयावर अशा अशा प्रकारची परिस्थिती आहे एका शेळीपासून साधारण नऊ हजार रुपये ते दहा हजार रुपये उत्पन्न मिळतं अशा प्रकारचं शेतकरी सांगतायत सुरुवातीपासून बाबूराव धुरींनी याबाबत आक्रमक पवित्र घेतलेलं होतं आणि हे सगळे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या व्यथा ज्या आहेत ते अतिशय तीव्र आहेत आणि वास्तविक आहेत आपण पाहू शकतो जर साधारण दहा ते पंधरा हजार रुपये जे मोठे बकरी आहेत त्यांचं उत्पन्न मिळत आणि ही सगळी जर ज शेळ्या आहेत त्या दगावल्यात तर लाखोंच्या स्वरूपात यांचं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं होतं त्यामुळे शासनाने आता नुसत्या गोष्टी न करण्यापेक्षा ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत आता जवळपास पंधरा दिवसाहून अधिक काळ जो आहे तो या आपदग्रस्त शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टींना सामोर जावं लागतं आणि संपूर्ण तालुक्यात सासोरी गावात सात आठ शेतकऱ्यांचा फटका बसला आणि संपूर्ण दोडामार्ग तालुक्यात शंभरहून अधिक शेळ्या आतापर्यंत दगावलेल्या आहेत या सगळ्या रोगातून बाहेर पडण्यासाठी या शेतकऱ्यांनी आतापर्यंत लाखोची व्यवस्थित सुद्धा केलेली आहेत आत्ताच त्यांनी सांगितलं हे एक जवळपास दीड हजारचं इंजेक्शन जे आहे ते त्यांनी त्या एका एका शेळीला दिलेलं आहे आणि अशा प्रकारची ही उपाययोजना शेतकरी करण्याचा प्रयत्न करतात मात्र रिझल्ट काही मिळत नाही शेत शेळ्यात दागवण्याचं प्रमाण सुरू आहे त्यामुळे शासन डोळे उघडणार आहे का कारण आता लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि लोकसभेच्या प्रचार यंत्रणेत जे सत्ताधारी आहेत विरोधक आहेत सगळे मंडळी त्या ठिकाणी गुंतले आहेत मात्र या शेतकऱ्यांना कोण वाले आहे का कारण वीस दागवाले असतील आपण पाहतोय दहा ते बारा शेतकऱ्या ह्या अतिशय काळजीजनक चिंते चिंताजनक अशा परिस्थितीमध्ये आहे तर दहा ते बारा अन्य शेळ्यांना रोगाची लागण झाल्याचं ठाकूर यांनी सांगितलं आहे शासनाने आम्हाला हे फसवल्यासारखं काम केलेलं आहे बघायला गेलं तर त्या शेळ्या लसीकरण करून दिल्याच नाही आणि ते जमून जमून तिथं एकदम म्हणजे चार दिवस जमून ठेवले आणि नंतर आणून इथं दिल्या आणि नंतर ते आणून दिल्यानंतर इथं ते बिमारी पडली आणि ती बिमारी माझ्या घरच्या शेळ्यांना लागून माझ्या आतापर्यंत वीस शह दगावल्या आणि ती पंधरा सोळा पिडकं आहेत मला वाटतं सात आठ महिने जी आहेत ती पण आता दगवण्याच्या स्थितीत आहे बघायला गेलं तर ते डॉक्टर येऊन येऊन जातात ते आपलं काम करून ता। जातात पण सारखंच होत नाही त्याला डॉक्टर तरी काय करणं प्रशासन सपोर्ट करतो याच्यातनं बाहेर काढायचा पण जो रोग या ठिकाणी आलेला आहे त्या शह्याच्या मात्र असं आपलं म्हणणं आहे हो त्यामुळे हा सगळा फटका बसतो आहे आणि आपल्या ज्या गेल्या अनेक वर्षांपासून हा व्यवसाय होता तो पूर्णपणे संपुष्टात होण्याची आज परिस्थिती निर्माण झाली अतिशय दुर्दैवी घटना आहे काय नेमकं शासनाला या माध्यमातून आपण सांगाल शासनाने आता हे गेलेल्या शाळांचा काहीतरी मोबदला दिलाच पाहिजे असं माझं मत आहे कारण हा आता गोटा संपणारच सत्तर एक शंभर एक शेळ्या आहेत ते आता संपुष्ट व्हायच्या मार्गावर आहे आता नाविलाज झालेला आहे ह्याच्या परत आणि शेतकऱ्यांनी कुठला धंदा करावा अतिशय दुर्दैवी प्रकार हा आहे आपण पाहू शकतो आणि या संपूर्ण घटने घटनेबाबत ज्यांनी संताप व्यक्त केला आहे सुरुवातीपासून शासनाने निश्चित शेतकऱ्यांना हात देण्यासाठी योजना आणलेली होती मात्र ही योजना मारक ठरली नियोजन शून्य कारभारामुळे अशा प्रकारचा प्रकार करतोय असं वारं वारंवार बाबूराव धुरी आहेत आपण थेट त्यांच्याकडे दुरुस्त आपण पाहू शकतो दोडामार तालुक्यातील गो जे शेळीपालक शेतकरी आहेत त्यांना फार मोठा फटका बसलेला आहे आणि लाखोंचं त्यांचं नुकसान होत आहे काय सांगाल शासनाने नेमकी कोणती पावलं उचलली पाहिजेत कारण या ठिकाणी हा जो रोग जळलेला आहे त्याच्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न आहे मात्र कुठच्याही प्रकारचा रिझल्ट मिळत नाही शेळ्या दागाव्यात आज सुद्धा शेळ्या दागावल्या शेतकऱ्यांच्या व्यथा आपण ऐकलं काय आपलं म्हणणार सांदा ते बांधा योजना ही खरी तर दोरामार तालुक्यासाठी आता कद्लका ठरलेली आहे धनगर धनगर बांधवांची जी जी पारंपरिक शेती होती ती आता संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे या योजनेअंतर्गत त्यांनी एक बोकड व नऊ शाळा ह्या ठिकाणी दिल्या मात्र त्या ह्या ठिकाणचे जे स्थानिक आमची बोकडं होती त्यांना लागण करून ते त्या ठिकाणी गेलेले आहे आणि आज जर आम्ही ह्या ठिकाणी बघितलं तर साधारणतः वीस टक्के जनावरं आजच ही ह्यांची दगावलेली आहेत आणि बाकीच्या उर्वरित सर्व या ठिकाणी बोकडांना ह्या ठिकाणची लागण झालेली आहे म्हणजे हा शेतकरी आहे तो मुळासकट नष्ट होण्याच्या मार्गावर आहे मला ह्या अनुषंगानं शासनाला एकच सांगू इच्छितो की तात्काळ शा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बोकडी साडेआठ हजार प्र प्रमाणे त्यांना नुकसान भरपाई अदा करावी आणि ह्यांना कर्जमुक्त ह्या ठिकाणी करावं अन्यथा शेतकऱ्यांना जसं घाट माथ्यावरती शेतकरी आत्महत्या करतात तीच वेळ ह्या ठिकाणी बोकडनी ज्यांची शेती केलेली आहे त्या धनगर बांधवांना आणि आमच्या बेरोजगार तरुणांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही नक्कीच आपण अतिशय वस्तुस्थिती मांडल्याने शासनाने या अशा शेतकऱ्यांना शेत जे आपदग्रस्त शेतकरी आहेत त्यांना आधार हा दिलाच पाहिजे मात्र आता ज्या शेळ्या काही वाचलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या अजूनही ह्या आपण पाहू शकतो त्यांच्या गोट्यांमध्ये शेळ्या आहेत त्या जर वाचल्या पाहिजेत तर नेमकी शासनाने कशा प्रकारे अंमलबजावणी केली पाहिजे काय उपाययोजना आपल्याकडे आता ॲक्शन प्लॅन खरं तर राज्य सरकारनं करणं गरजेचं होतं या ठिकाणी जर बघितलं तर पशुधन जे अधिकारी आहेत अत्यंत ह्या ठिकाणी कमी आहेत त्यांची संख्या ह्या ठिकाणी वाढवली पाहिजे रूपाने जे ह्या ठिकाणचे जे गोठे आहेत त्यांना जबाबदारी दिली पाहिजे आणि प्रत्येक गोठ्याच्या अखत्यारीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी स्कॅम लावून यांच्यावर खर खरं हो तर उपचार केले पाहिजेत आता आपण ह्या ठिकाणी बघितलं की ह्या शेतकऱ्यांनी तुम्हाला औषध उपचाराचे झालेला खर्च आणि उपचार सर्व दाखवले प्रत्यक्षात जर बघितलं की गेली पंधरा वीस मिनिटं आम्ही वावरत असताना आम्हाला सुद्धा या ठिकाणी खोकला सुरू झालेला आहे म्हणजे हा सुद्धा छोट्या छोट्या मुलांना या ठिकाणी प्रादुर्भाव होऊ शकतो आणि ह्या शेतकऱ्याची तर लहान मुलं ह्या ठिकाणी ह्या जनावरांना वाफ देण्याचं या ठिकाणी काम करत आहेत त्यामुळे हा विषय सुद्धा शासनानं अत्यंत गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे नक्कीच आपण पुन्हा एकदा शेतकऱ्यांकडे जाऊया नेमकं जो हा आजार प्रादुर्भाव दिसतोय आपण तुम्ही म्हणताय की वाप देत आहे सगळं देत आहे कशा प्रकारचा आजार आहे काय आहे त्याचं एकदम पण ते आजारच आता आम्हाला समजू शकत नाही आहे ना ते नाकातनं शंभूट बाहेर येत आहे दोन दिवस खात नाही तिसऱ्या दिवशी आहे हेच काम चालू आहे त्यांचं डॉक्टरांनी सांगितलेले सांगितलेले इंजेक्शन आणून दिलेले आहेत चौदाशे रुपयाचं इंजेक्शन पण आणून दिलेलं आहे काय रिझल्ट भेटेल म्हणून असे आम्हाला वाटते पण एवढा शेतकरी पैसा आणणार कुठून आता वर्षाला यांचं उत्पन्न आहे जगलं तर वर्षाला काहीतरी भेटणार त्या अगोदर इथं मेल्यानंतर काय भेटणार असं माझं मत आहे आपल्या अजून किती असे शेतकरी आहेत त्यांना फटका बसलेला आहे गणपत धावसकर आहे इथं सज्जन धावसकर आहे आबा करमळकर आहे यांच्या पण दगावल्या आहेत त्यांची पण आता देऊन गेलेल्या त्या राहिलेल्या त्यांच्या शेळ्या त्या पण आजारी आहेत त्यांच्या त्या कंडिशन आता म्हणजे साडेपाच महिने झालेले आहेत शेळ्यांना आता व्याच्या टायमाला ही सगळी प्रक्रिया सुरू आहे मरायची आता ह्या तीन दोन महिन्यांनी वेळणार ती जगणार नाही ज्यांना सर्दी झाली ती पिल्लू पण जगत नाही असं कंडिशन झालेलं आहे धुरी साहेब तालुक्यात आतापर्यंत जी परिस्थिती निर्माण झाली अशा प्रकारच्या ती शाळा आपण प्रत्येक ठिकाणी आहे काय संख्या आहे ही कसं चित्र आहे खर तर शासनानं दिलेल्या शेळ्या किती मेला त्याही पेक्षा स्थानिक शेतकऱ्यांच्या जा, दोनशे जा पेक्षा जास्त शेळ्या आज वडामा तालुक्यामध्ये मृत झालेल्या आहेत आणि हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी लांगड झालेली आहे ज्या बोकडांना सर्दी होते ते बोकड जगतच नाही ही खरी तर आजपर्यंतचा अनुभव आहे त्यामुळे साधारणत हजारापेक्षा जास्त शेळ्या या ठिकाणी आजारी आहेत पाहू शकतो भयावह आणि विदारक अशा प्रकारची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे ज्यावेळी शेळ्या मोठ्या प्रमाणात दगावल्या त्यावेळी शासनाने यावर ऍक्शन घेतली धुरी साहेबांनी उठाव केला हे आपदग्रस्त शेतकरी सुद्धा या ठिकाणी आहेत मात्र ही जी परिस्थिती आहे आणि हे जे विदारक चित्र आहे ते अद्यापही थांबलेलं आहे शेअर शाळा दगावण्याचं प्रमाण सुरूच आहे जरी शासनाने दिलेल्या पुरवठा केलेल्या योजना अंतर्गतच्या के शेळ्या माघारी नेल्या असल्या तरी जो रोग होता जो रोगाची लागण झालेली होती त्याचा प्रादुर्भाव होता तो इथल्या स्थानिक शेळ्यांना अजूनही कायम आणि त्यामुळे आपण पाहू शकतो ही भरलेला शेळ्यांचा जो हा गोटा आहे तो कधी रिकामा होऊ शकतो आत्तापर्यंत जवळपास या शेतकऱ्यांच्या वीस शेळ्या दगावलेल्या आहेत आणि हा अगदी परिपूर्ण अशा प्रकारचा आपल्याला गोटा दिसतोय जे शेतकरी या व्यवसायावर आपला उदरनिर्वाह करत होते आज मात्र त्यांच्यासमोर रोजगाराचा आणि स्वतःच्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे कोकण सात संदीप देसाई दोनामा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल